नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये उत्साहाचे वातावरण पाहण्यात आले. अतिशय धार्मिक असं वातावरण संपूर्ण जिल्ह्यात निर्माण झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. सविस्तर बातमी अशी, दक्षिण काशी संबोधले जाणारे महाशिवरात्र या सणाचे औचित्य साधून श्री केदारेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी गेल्या एक दिवस आधी हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली होती. भाविकांची लचक रांगा लागल्या होत्या. फोर व्हीलर, टू व्हीलरच्या दीड किलोमीटरपर्यंत पार्किंग लावलेला दिसून आल्यात. महाशिवरात्र हा अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय महत्त्वाचा सण म्हणून हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण असल्याचे दिसून येते. श्री केदारेश्वर महादेव यांच्या दर्शनासाठी मध्य प्रदेश, गुजरात, खानदेश आणि महाराष्ट्रातील लगतच्या जिल्ह्यातून हजारो शिवभक्त यांनी हजेरी लावली. शिवभक्तांनी महादेवाला साकडे घालून दूध, पवित्र जल, मधा मधाने महादेवाचा पिंडाला स्नान घालून भस्म व चंदन लावून फुलं वाहून समर्पित करण्यात आले. धार्मिक साहित्य विक्रीसाठी मांडणी करण्यात आली होती. मंदिर संस्थानचे मुख्य संचालक रामचंद्रजी दशरथ पाटील, तुकाराम सोमजी पाटील, राजेंद्र पाटील, दिलीप लिमजी चौधरी, मोहन काशीनाथ चौधरी, दिलीप ज्ञानदेव पाटील आदी संचालक यांनी भाविक लोकांना मोठे योगदान दिले. शहादा पोलीस तैनात होते. रात्री उशिरापर्यंत शिवजागरण करण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला धार्मिक असं वातावरण पाहण्यास मिळत होते. आपण दक्षिण काशी प्रकाशा येथील हे दृश्य पाहत आहात. भाविक या ठिकाणी मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच भगवंताच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी अनेक दानशूर लोकांनी येणाऱ्या भाविकांची अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेतल्याचे दिसून येते. तसेच महाशिवरात्राच्या उपवासानिमित्त विविध फराळाचं देखील या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी महादेवाची आराधना करताना आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीने वातावरण निर्मिती झालेली आहे आणि भाविकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन प्रत्येक वेळी या ठिकाणी प्रकाशा येथे करण्यात येते. त्याचे हे एक दृश्य.